जुगाई पानवल संघाकडून सात नंबर जर्सी परिधान केलेला चढाईवीर झरेवाडी संघाकडून बाबू याचा कॉर्नर पाहायला मिळतोय, भरभक्कम कॉर्नर, परंतु कोणताही गुण न घेता आपल्या कोर्टमध्ये परततोय.
क्लिअर नाही वाटते.
आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे झरेवाडी संघाकडून. दहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईवीर जुगाई पानवल संघाच्या कोर्टमध्ये. दोन एक दोन दोन अशी क्षेत्रफळी पाहायला मिळते जुगाई पानवल संघाकडून. कोणताही गुण घेण्याचा माणूस दिसत नाही आणि आपल्या कोर्टमध्ये सुखरूप परततोय. पुन्हा एकदा मागच्या सामन्यातील सामनावीर ठरलेला चार नंबर जर्सी परिधान केलेला चढाईवीर जय हनुमान झरेवाडी संघाच्या रणांगणामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. बाबू याला टिपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु यामध्ये असफल होतोय आणि कोणताही गुण न घेता आपल्या कोर्टमध्ये परततोय.
काय केलं तुकल केलं मी शीन मी
आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जातंय बाबू याच्याकडून.
किडे पडतील त्याच्यात.
अरे काय केलं पुढं बुडाला केलं काय हगड केलं मी हगरट
झरेवाडी संघाचा एक तुरुपाचा इक्का म्हणून मानला जाणारा बाबू अतिशय सुंदर असा फ्लाय होल्ड पाहायला मिळतोय.
आई जाऊ
जुगाई पानवल संघाकडून कमाल केली जाते, शिकार केली जाते बाबू याची. आणि आता मात्र थर्ड रेड असेल, do or die raid, करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता करा अशा स्वरूपाची रेड असेल. खोलवर चढाई करून गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि अतिशय सुंदर असा चौरा पाहायला मिळतोय जय हनुमान झरेवाडी संघाकडून.
आडच पकडला ना, आडच पकडला ना, टायमिंग गेला. बाबू आला, बाबू आला.
आणि आता पुन्हा पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जातंय बाबू याच्याकडून. बाबू याच्या पहिल्याच रेड मध्ये बाबू याची शिकार केली होती जुगाई पानवल संघाकडून.
अरे जबरदस्त हा.
सराव त्याचाच लिहा नाही त्या.
डावी मारून गडी टिपण्याचा प्रयत्न होता बाबू याचा, परंतु तो असफल होतोय. कोणताही गुण न घेता बाबू आपल्या कोर्टमध्ये परततोय. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जातंय. चार नंबर जर्सी परिधान केलेला चढाई वीराकडून खोलवर चढाई करून बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय.
पंचाचा मित्र तो
पाहूया हा प्रयत्न पंचांच्या पसंतीस उतरतोय का.
बाबूचा माहिती ना जोक माहिती आहे बाबूचा जोक शिमग्यातनं विंचू दिसला ना काला तुला, तू म्हणा ना बाबू
कोणताही गुण न घेता आपल्या कोर्टमध्ये परत पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जातंय. वारंवार चढाया करतोय आपल्या संघासाठी एक नंबर जर्सी परिधान केलेला चढाईवीर बाबू.
गुंडा टाका सांगायला लागेल
आणि अतिशय सुंदर अशी लाईन जम्प पाहायला मिळते. बाबू याच्याकडून कमाल केली जाते.
बाबू आपल्या संघासाठी कमाल करतोय, एक गुण मिळतोय झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केले जाते पानवल संघाकडून. लेफ्ट कॉर्नरवरती चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते. खोलवरती चाललेली चढाई हँडटच मारण्याचा दावा करतोय
छापकन तिकडे द्यायचं ना, ऐकलं नाही का?
आणि इथे मात्र रॅपिड मध्ये टॅकल आपल्याला पाहायला मिळते.
दोन मार,
दोन गुण मिळत आहेत.
दोन मार.
पुन्हा एकदा बाबू चढाईसाठी दाखल होतो आपल्या संघासाठी, वारंवार अशा चढाई करतोय.
दोन मार. राख्या, ए राख्या, हात मिळला तिथे
आता मात्र सात मोरे आपल्याला पाहायला मिळते. पानवल संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते.
जावाला.
पुन्हा एकदा लॉक मारण्याचा प्रयत्न केला जातोय बाबू याच्याकडून.
अरे यार,
पाय स्लिप होतोय. दरम्यान रेड व्हॅलेट करतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. झरेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये पाच मोरे आपल्याला पाहायला मिळते. बोनस गुण ऑफ असेल. दोन एक दोनची क्षेत्रफळी सजवली जाते झरेवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक एक पाय आपल्या संघासाठी कोणत्या प्रकारची कमाई करतोय, कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता रेड व्हॅलेट करता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. टाइमआउट घेतला जातोय.
लांजा तुझी
आपापल्या खेळाडूंची आधार कार्ड घेऊन स्टेजच्या बॅक साईडला यायचंय.
केली आधीच आटपून घ्या.
पुन्हा एकदा सामन्याला सुरू होते. जर्सी क्रमांक दोन झरेवाडी संघाकडून पानवल संघाच्या क्रीडांगणामध्ये सात मोरे आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते. रॅपिड मध्ये चाललेली चढाई, परंतु कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता रेड व्हॅलिड करतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल करतोय जर्सी क्रमांक चार पानवल संघाकडून. झरेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये पाच मोरे आपल्याला पाहायला मिळतात. फ्रंट ब्लॉकला येतोय बाबू.
अरे
ना मुन्ना ना, तुम्हारे जाल में नहीं फंसेगा.
आणि मला वाटतं या ठिकाणी ऑल आउट होतोय झरेवाडी संघ. कमाल केली जाते जुगाई पानवल संघाकडून.
सात गुणांची कमाई केली जाते. डाय रेड करा किंवा मराठा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा.
आता झालेल्या चढाईसाठी नितीन तांदळे यांच्याकडून शंभर रुपयाचा, तसेच बाबू याच्याकडून कमाल केली जाते.
कमाल केली जाते. बाबूची सोना इथे आले वाटत, त्यामुळे दमदार खेळी करतोय बाबू.
बाबूजी सोना त्याला नक्कीच बघते.
या बुई गेला जरा. अफजल
दोन एक दोन दोन चे क्षेत्रफळ राईट कॉर्नरला आपल्याला पाहायला मिळते जर्सी क्रमांक एक.
चार. बघा त्या चढाईमध्ये कमाल केली होती जर्सी नंबर चार याने.
आमच्या मार्ग मागच्या वर्गातला या, आमच्या मागच्या वर्गातला. तू डायरेक्ट मैदानात मैदानात टपतो डायरेक्ट.
पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल करतोय, चढाईसाठी येतोय बाबू झरेवाडी संघाकडून. पानवल संघाच्या क्रीडांगणामध्ये पाच मोरे आपल्याला पाहायला मिळतात. दोन एक दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते. खोलवरती चाललेला डिफेन्स आपल्याला पाहायला मिळते. टच पॉईंट घ्यावा लागेल.
जर्सी नंबर चार साठी या ठिकाणी नितीन तांदळे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक.
इथे मात्र पुन्हा एकदा
आणि आता मात्र पुन्हा एकदा कमाल केली जाते बाबू. या पुढील येणारा सामना असेल we care. दोन्ही संघांना दुसरा पुकार असेल. दोन्ही संघाच्या संघ व्यवस्थापकांनी आपापल्या खेळाडूंची आधार कार्ड घेऊन स्टेजच्या बॅक साईडला यायचंय. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी सज्ज होतोय जय हनुमान झरेवाडी संघाचा बारा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईवीर रेड रेड व्हॅलिड करून आपल्या कोर्टमध्ये सुखरूप परततोय. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जातंय सात नंबर जर्सी परिधान केलेल्या चढाईवीराकडून. पाहूया कोणत्या प्रकारची कामगिरी आपल्याला पाहायला मिळते, परंतु संथ गतीने चाललेली चढाई.
वा भाई वा.
प्रेक्षकांचा प्रेक्षकांचा सुंदर असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय.
दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक दोन झरेवाडी संघाकडून. सात सहा मोरे आपल्याला पाहायला मिळतात. पानवल संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते.
सुंदर असा बॅकहोल्ड पाहायला मिळतोय जुगाई पानवल संघाकडून. आता मात्र थर्ड रेड असेल, do or die red, करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता जरा, अशा स्वरूपाची रेड असेल. चार नंबर जर्सी परिधान केलेला चढाईवीरासाठी. आणि आता मात्र हा चढाईवीर सेल्फ आउट होतोय. आणि आता मात्र मैदानामध्ये दाखल होतोय बाबू. पुन्हा एकदा पाहूया आपल्या संघासाठी कोणत्या प्रकारची कामगिरी करतोय बाबू. याला एक चमकदार कामगिरी करावी लागेल. या ठिकाणी बोनसचा दावा करतोय आणि एका बोनस गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये परततोय बाबू.
प्रत्युत्तर दाखल केलं जाते पानवल संघाकडून जर्सी क्रमांक सात. सहा मोरे आपल्याला पाहायला मिळते. झरेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन दोन ची क्षेत्रफळी सजवले जाते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. रेड व्हॅलिड करतो आणि कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता, कारण का माहिती आहे आपल्या संघावरती लीड आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा धोका पत्करत नाही. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईनवरती येऊन उभा राहतोय.
आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप पे रेड करते हुए बाबू आणि इथे मात्र पुन्हा एकदा कमाल करतोय.
या ठिकाणी थोडासा तुटी.
एक गुण मिळेल झरेवाडी संघाला. सात मोरे आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते. आता मात्र चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक एक पानवल संघाकडून बाहुबली बॅटर रेडर आपल्याला पाहायला मिळतोय.
सामना संपायला शेवटची चार मिनिटं शिल्लक असताना गुणफलक असेल जुगाई पानवल बारा गुण, जय हनुमान झरेवाडी संघ सात गुण. पाच गुणांची नाममात्र आघाडी असेल जुगाई पानवल संघाकडे. बाबू याला कमाल करावी लागेल. आपल्या संघाला जर विजयाच्या दिशेने न्यायचं असेल तर बाबू याला कमाल करावी लागेल.
आता मात्र पाच मोरे आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते बाबू याची. अतिशय खोलवरती चाललेला डिफेन्स. इथे मात्र डबल डावल करण्याचा प्रयत्न केला जातोय. तुम शेर होतो हम सव्वा शेर इथे दाखवलं जातंय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय पानवल संघाला. आता मात्र
आता मात्र थर्ड रेड असेल, do or die red. आणि आता मात्र झरेवाडी संघाकडून पुन्हा एकदा बाबू मैदानामध्ये दाखल होतोय. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं शिल्लक असताना गुणफलक असेल जुगाई पानवल तेरा गुण, झरेवाडी आठ गुण. आणि आता मात्र बाबू कडून कमाल केली जाते. पाहूया, एक दोन दोन गुणांची कमाई करून बाबू आपल्या कोर्टमध्ये परततोय. आणि आता मात्र थोडासा तुटीत काळ घेण्यात येतोय झरेवाडी संघाकडून.
बाबू पुन्हा एकदा आपल्या
त्यांना लागले आणि आता मात्र बाबू याला मधल्या फळीला पाहायला मिळतोय.
सात मोरे आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळी सजवले जाते. जर्सी क्रमांक सात चढाईसाठी सज्ज होतोय. लेफ्ट कॉर्नरला चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. अतिशय संतगती चाललेली चढाई. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईन वरती येऊन उभा राहतोय. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप करतोय, प्रत्युत्तर दाखल करतोय
आणि आता मात्र सुपर टॅकलची संधी असेल जुगाई पानवल संघाकडे.
आणि चढाईसाठी येतोय बाबू. जर्सी क्रमांक एक. तीन विरुद्ध एक चाललेला सामना. इथे जर बाबू याला
सामना संपायला शेवटची दोन मिनिटं शिल्लक असताना बाबू खोलवर चढाई करतोय.
बॅक
या ठिकाणी बाबू याला कमाल करावी लागेल आणि एक गुणांची कमाई करून बाबू आपल्या कोर्टमध्ये परततोय. सामन्याला रंगत आपल्याला पाहायला मिळते. अटीतटीचा असा चाललेला सामना आणि अतिशय केली जाते आणि आता मात्र ऑल आउटची संधी असेल बाबू याच्याकडे. या या ठिकाणी कुस्तीचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं बाबू याच्याकडून.
ऑल आउट होतोय पानवल संघ, कमाल करतोय बाबू. जशी अनुष्का शर्माने विराट कोहलीला फ्लाइंग किस दिली होती तशी इथे मात्र बाबूला देखील सोनाकडून फ्लाइंग किस मिळते आणि चमत्कार होतोय बाबू याच्याकडून. कमबॅक
अतिशय सुंदर असा कमबॅक होल्ड पाहायला मिळतोय झरेवाडी संघाकडून. पुन्हा एकदा कमबॅक पाहायला मिळतोय
रायडर जातोय मैदानाच्या बाहेर,
आणि आता मात्र पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जाते बाबू याच्याकडून.
सज्ज होतोय बाबू.
सामना संपायला शेवटचा एक मिनिट शिल्लक आहे.
समोर आपल्याला पाहायला मिळतं दोन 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 ची क्षेत्रफळी. इथे मात्र रेड व्हॅलिड करतोय आणि वेळ घालवण्याचा प्रयत्न करतोय बाबू.
संत गतीने चालली चढाई बाबू याची. पुन्हा एकदा आपल्या कोर्टमध्ये सुखरूप परततोय बाबू. थोडासा तुटीत काळ घेण्यात येतोय झरेवाडी संघाकडून. कुणीही पंचांशी वाद घालू नये. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. प्रत्युत्तर दाखल करतोय सात नंबर जर्सी परिधान केलेला चढाईवीर.
दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळी सजवली जाते झरेवाडी संघाकडून. अतिशय खोलवरती चाललेला डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. मिडल कव्हरला बाबू.
आणि दरम्यान झरेवाडी संघ सोळा गुण, तेरा गुण. बाबू याच्याकडून सुंदर असा मॅच कमबॅक पाहायला मिळाला या मॅच मध्ये.
बाबूची सोना इथे नक्कीच फिदा झाली असेल बाबूवरती. चमकदार कामगिरी करतोय आणि आपल्या संघाला.